गणपती बाप्पा मोरया. आज आपण आलोय गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला. नवभारत मित्र मंडळ ट्रस्ट येवला आयोजित भव्य काशी विश्वनाथ मंदिर देखावा. हे मंडळ एकशे सव्वीस वर्ष जुनं आहे आणि वर्षानुवर्ष चांगल्या पद्धतीने देखाव्याचं प्रदर्शन करीत आहे. या वर्षी मंडळाने आयोजित केले भव्य काशी विश्वनाथ मंदिर देखावा. आतमध्ये जाण्याच्या अगोदर दर्शन होतं श्री गणपती बाप्पांचं, त्यानंतर नंदी महाराजांचं आणि पुढे गेल्यानंतर
आणि पुढे गेल्यानंतर दर्शन होणार आहे आपल्याला शिवलिंगाचं, जे मंडळाने आणलेलं आहे ओंकारेश्वर वरून. आणि त्यानंतर आपण बोलणार आहे मयूर पवार यांच्यासोबत, जाणून घेणार आहे बाकी सर्व.
स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर, ज्याचं नाव आहे चला जाऊया. आणि आता आपण आलोय मंडळामध्ये, तर तिथला देखावा आहे काशी विश्वेश्वर महादेवाचा. तर आपल्याला इथे मित्रमंडळाचे सदस्य मिळाले, आपण त्यांची माहिती घेऊ आणि तुम्हाला पूर्णपणे मी देखावा दाखवतो. सर नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार, माझं नाव मयूर पवार.
मयूर सर आपल्याला पूर्ण माहिती दिली. सर, कधीपासून आपल्या मंडळाची स्थापना आहे आणि
आपली अठराशे नव्याण्णव पासून आपला मंडळात एकशे सव्वीस वर्ष आहे आणि याच्या आधी पण आपण भरपूर अशी देखावा केलेली आहे.
अठराशे नऊ.
लक्षात नसतं, सगळ्या पोरांनी दीड ते दोन महिने आधी तयारी केली सगळी, म्हणजे सगळे पिंड वगैरे बनवलं, तिथून या ओंकारेश्वरून आणली, तिथं तयार केलं.
ओके,
एक दीड महिना आम्हाला साधारण तरी लागलं मंडळात.
म्हणजे ही मूर्ती जी आणली तुम्ही ओंकारेश्वरून आणली.
आणि आम्ही ओंकारेश्वरून आणली आणि आमचं नव भारत मित्र मंडळ कंटिन्यू असं कधी म्हणजे दरवर्षी नवीन नवीन देखावा घेऊन येत होतो. तर दोन हजार तेरा साली आम्ही कारंजा आणला होता, डिस्को कारंजा म्हणून.
ओके.
त्याच्या आधी लक्षात नसलेला बाप केलेला होता, परत साईबाबाचं केलं होतं, मा- शिवाजी महाराजांचं बी केलेलं आहे. असे भरपूर देखावे आपल्या मंडळाने केलेले.
भरपूर दिवसापासून चांगल्या पद्धतीने आपल्याला देखावे दाखवतात ते दर गणपतीला. तर आता मी तुम्हाला पूर्ण पूर्ण आपल्या सेटचं दर्शन दाखवतो. इकडे आपला नंदी बसलेले आहेत आणि त्यानंतर जी आपण मूर्ती आणलेली ती कुठून आणली?
ओंकारेश्वर.
ओंकारेश्वर. ओंकारेश्वर.
आमचे मंडळ असो, सव्वीस जानेवारी असो, पंधरा ऑगस्ट असो, रंगपंचमी असो, असे सण सगळे साजरा करत असतो. म्हणजे नव भारत मित्र मंडळ हे खूप जुनं नाव आहे मंडळाचं. आणि आमचे अध्यक्ष जे आहे अविनाश भाऊ कुक्कर, एकदम असे सगळे कार्यक्रम घेत राहतात. अन्नदान असो वा काही कोणाला मदत असो, एक कंटिन्यू करत राहतात.
छान अशी माहिती दिली आहे सरांनी, तर त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार.